खर तर उखाना असतो दोन ओळींचा फक्त खर तर उखाना असतो दोन ओळींचा फक्त पण संधी चालून आले तर होईल म्हणते व्यक्त नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं नौरवाला शेवटी आहोत म्हणायचं निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे नाव घेते राजश्री लक्ष द्या सारे नाव घेते नाव राजश्री माझे नाव मानगाव माझे गाव लहानपणापासून ज्यांची लाभली साथ अशा सोमानाने नी रुक्मिणीची मी नी नात उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली जानबा बेंके माझे वडील रेखा माझी मावली माहेरला प्यारी होती माऊ नयन माझी बहिणी अविनाश माझा भाऊ नाव घ्यायला सुरुवात करते आता माझ्या नवीन परिवाराची ओळख मी करून ज्यांच्यामुळे सगळ्यांचे चेहरे असताच हसरे स्वभावाला असे एक नंबर माझे सासरे साध्या वरण बातावर साजूक तूक घालायचं रुपाली पाटील यांना आता सासूबाई म्हणायचं <laughs> छोटी छोटी म्हणत घरभर फिरणारी सुकन्या आता नंदूबाईचा तोरा गाजवणार पाटलांच्या परंपरा जपण्याचा मी संपूर्ण प्रयत्न करणार माझ्या तिन्ही सासवा काही आहेत माझ्या आई जसे आपल्याला श्री स्वामी समर्थ आणि साई बहिणी समान आहेत माझ्या तिन्ही नंदूबाई नाव त्यांचे आरती वर्षा आणि सुकन्या ताई गावात होती नदी नदीला होता तीर दीपकदा रोशनदादा माझे दीर श्रेया साधू माझे लेख त्यांना आवडतो खाऊ संजीवनी आणि प्रियांका माझ्या मन मिळावू जाऊ अशा माझ्या संसाराची गोष्ट मी देवाला सांगते आणि माझ्या संपूर्ण कुटुंबासाठी मी दीर्घायुष्य मागते बेनकेंची लेख आता पाटलांची सून होणार मी सगळ्यांचा मनापासून करणार करणार संसार लक्ष्मीच्या रूपाने माझ्या पायाचे ठसे उमटतील लक्ष्मीच्या रूपाने माझ्या पायाचे ठसे उमटतील माझी ओळख करून देते मी सौ राजश्री सूरज पाटील जमले आहेत सारे पाटलांच्या दारात जमले आहेत सारे पाटलांच्या दारात सुरेशराव नाव घेतलं लग तुमचं आता उचलून घरात <laughs> Terima kasih atas <laughs> dukungan <laughs> anda